अहो, पण अशा मग बोललं तर मानखुर्द शिवाजीनगर, मग आपला ते मुंब्रा, हां, कोणाची किती कितींदा नावं आहेत, हां, एकच एक नाव किती वेळा कुठे कुठे आहे, हां, एकाच नावाचे किती व्यक्ती आहेत. हे लोकसभेमध्ये ज्या पद्धतीने मतदान झालं, ज्याला आम्ही वोट जिहाद म्हणतो, त्याही बद्दलची मग चौकशी केली तर खूप काही गोष्टी बाहेर पडतील. मतदान करणारे किती बांगलादेशी आणि रोहिंगे होते त्या यादीमध्ये, त्याची व्यवस्थित अगर आपण तपासणी केली तर मला वाटतं दूध का दूध पाणी का पाणी निघून समोर येईल. महाविकास आघाडीचे जे खासदार निवडून आलेले आहेत त्याच्यामध्ये आपल्या देशामधले मतदार किती आहेत आणि बांगलादेशी आणि रोहिंग्या किती आहेत ह्याचं कधी ना कधीतरी ह्याचं वर्गीकरण झालं पाहिजे असा मताचा मी आहे.
साहेब, मनोज जरांगेंनी एक भूमिका घेतली आहे, अ, कोणी किती आडवं आलं तरी मुंबईला जाणारच अशी त्यांनी अ, भूमिका घेतली.
कोण त्यांचं आडवं येत आहे? आडवं येणारं कोण आहे? ते स्वतःच बोलून आडवं आडवं करत बसत आहेत. म्हणून त्यांना काय ते शेवटी लोकशाहीमध्ये प्रत्येकाला आंदोलन करण्याचा अधिकार आहे, पण विधानसभामध्ये मराठा समाजाने कोणाच्या बाजूने आमच्या ने देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वावर विश्वास दाखवून भरघोस मतदान केलेलं आहे आणि म्हणून जनतेने अगर आपली बाजू निवडल्यानंतर त्याच्यानंतर दुसऱ्यांची दखल घेण्याची गरज नाही.